Audio Jungle. Audio Jungle.
ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, गुलामाला घनतेची जाणीव करून दिली. त्यातले सर्वांचे पुरुष महात्मा ज्योतिबा फुले, विद्येची देवता मातोश्री सावित्रीबाई फुले, मातोश्री जिजाई, मातोश्री रमाई या सर्व थोर पुरुषांना मी त्रिवार वंदन करतो. आजच्या या मोर्चाचे नेतृत्व ज्यांनी केले असे आमचे मित्र आदरणीय अरुणभाऊ सहारे, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यामध्ये जे अग्रेसर असतात असे संजूभाऊ मडके, हरिदाजी इंगळे, भीम आर्मीचे सर्व मंडळी, राजपालजी बनसोड, विजय राव कापसे, युवराजजी मेसराम, भीम आर्मीचे सर्व पदाधिकारी. वास्तविक पाहता या मोर्चाची तयारी ही आठ दिवसाच्या अगोदर पाहिजे होती, परंतु कालच आम्ही मिटिंग घेतली आणि काल तातडीने आम्ही असं ठरवलं की भारत बंद जेव्हा आहे तेव्हा कमीत कमी कळमेश्वर मध्ये एखादा छोटासा मोर्चा तरी निघाला.
वो लाभ पुत्र को ना दिया जाए और ऐसे आदेश देने वाले स्वयं कोलेजियम सिस्टम का लाभ ले चुकी अपनी पहली पीढ़ी यानी पिता, दादा या उनके मित्रों के नामांकन।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
जा जा.
ज्योतिबा फुलेंचा.